घरच्या घरी बनवा आता मार्केटसारखाच फंटा 25 रुपयात तयार. 100 रुपयाला मिळणारा आपला हा फंटा आता 25 रुपयातच तयार होणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे 4 पाकिटं रसनाचे पाऊच. हे आपल्याला किराणा मालाच्या दुकानात कुठेही आपल्याला उपलब्ध होतात. 1 रुपयाला अगदी ह्या पुड्या असतात, त्या 4 पुड्या आपण विकत आणलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात 1.5 वाटी साखर आणि ह्या पुड्या त्या पाण्यात मिक्स करून घेतलेल्या आहेत कापून आपण. आणि एकसारखं आपल्याला हे मग मिक्स करून घ्यायचं आहे सगळं पाणी, साखर, रसना. याच्यात आता आपण एक बाटली घेतलेली आहे 2 लिटरची. त्याच्यामध्ये आपल्याला हा स्प्राईट आहे, सोडा आहे, हा प्लेन सोडा. तो प्लेन सोडा आपण ह्या बाटलीत ओतून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण हा जो रसना आहे तो याच्यातमध्ये मिक्स करायचा आहे या सोड्यामध्ये. म्हणजे सेम टू सेम आपल्याला फंट्याची फ्लेवर आपल्याला मिळेल. नक्की ट्राय करून पहा. आपल्याला हा घरच्या घरी फंटा आणि एकदम स्वस्तात मस्त तयार होतो. नक्की बनवून पहा. मी बनवलेला आहे, तुम्ही पण बनवून पहा. आता हा सगळा फंटा आपण एका बाटलीमध्ये ओतून थंड गार करून पिणार आहोत. असा हा घरच्या घरी एकदम छान चवीचा फंटा बनलेला आहे. आता ह्याचा आपण पॅक बंद करून तुम्ही ह्याला कधीही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि प्या मस्तपैकी. छान तयार झालेला आहे. Thank you.